नमस्कार मंडळी, मी पूनम आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे पहा ललिता पंचमी. ललिता देवी ही सर्वश्रेष्ठ देवी मानली जाते. असं म्हटलं जातं की म्हणजे हा उल्लेख आहे शिवपुराणामध्ये की जे आपलं श्रीयंत्र असतं त्याचं जे मधलं टोक आहे एकदम वरचं, ती ललिता देवी त्यावरती विराजमान असते आणि बाकीचे जे 33 कोटी देव असतात ते त्या श्रीयंत्राच्या नंतर ते छोटे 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 जे चौकोन असतात त्याच्यावरती विराजमान असतात. त्याच्यावरती बाकीचे देव देवी हे विराजमान असते. ललिता देवीची मूर्ती किंवा फोटो मी या आपल्या चॅनलवरती देते, तुम्ही नक्की तो पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ललिता देवी ही त्रिपुर सुंदरी आहे आणि तिच्या स्वाधीन, तिच्या अधीन ही सगळी सृष्टी आहे. जर तुम्हाला अतिशय कर्ज असेल तर ललिता पंचमी पासून तुम्ही ललिता सहस्त्रनामाचा पाठ जर सुरू केला आणि हा पाठ संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही एक वेळ निर्धारित करायची आहे आणि सलग 21 दिवस आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून संकल्प सोडायचा आहे की मी सलग 21 दिवस हा ललिता सहस्त्रनामाचा पाठ करत आहे आणि कशासाठी करत आहे, कोणती इच्छा आहे ती पूर्ण व्हावी याच्यासाठी तुम्ही हा पाठ करत आहात ते देखील बोलून व्यक्त करून दाखवायचं आहे. आपल्या देवघरामध्येच हे तुम्ही करू शकता. आणि नंतर ललिता सहस्त्रनामाचा संपूर्ण पाठ करायचा आहे. 21 पाठ पूर्ण होईपर्यंतच तुमची ती इच्छा ही पूर्ण होते. एवढी जबरदस्त ताकद ही ललिता त्रिपुर सुंदरी ललिता अंबिकेजवळ आहे. त्यामुळे उद्या ललिता पंचमी आहे आणि आपल्याला हा उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला, माहिती आवडली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणींना हा व्हिडिओ शेअर करा की ज्यामुळे त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपल्याला हे सगळं साहित्य घेऊन जायचं आहे आपल्या तुळशीजवळ. जाताना आपल्याला एक निरांजन देखील, निरांजन किंवा दिवा एक लावून घ्यायचा आहे आणि थोडासा कापूर देखील घेऊन जायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला जे अक्षदा तुम्ही नेलेल्या आहेत त्या तुळशीच्या जवळ ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती जे तुम्ही निरांजन लावून नेलेलं आहे, प्रज्वलित करून जे नेलेलं आहे, मग ते तुपाचं असो किंवा तेलाचं असो, त्याच्यावरती त्या अक्षदांच्या वरती हे निरांजन ठेवायचं आहे. नंतर तुळशीला थोडंसं जल म्हणजेच पाणी अर्पण करायचं आणि त्याचबरोबर हळदी कुंकू देखील लावायचं आहे.
आणि तुम्ही जो उसाच्या कांडीचा रस बनवून घेतलेला आहे त्या उसाच्या कांडीचा रस एक चमचाभर अगोदर हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हाताने एक चमचा भरून घ्यायचा. भरून घेतल्यानंतर तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे की आजपासून माझ्या घरामध्ये प्रचंड पैसा येऊ देत, चहूबाजूने पैसा येऊ देत, माझ्या घरात धन ऐश्वर याचे भंडार लागू देत आणि मी तो पैसा, जे धन जे तुम्ही मला द्याल तो चांगल्या कामासाठी वापरेन, गोरगरिबांची मदत करेन, भुकेलेल्यांना अन्नदान करण्याचा प्रयत्न करेन असं म्हणायचं आहे. आणि तुमची इच्छा व्यक्त करायची, घरात सुख शांती समाधान येऊ देत असं म्हणायचं. आणि तो एक चमचा जो उसाच्या रसाचा आहे तो आपल्याला तुळशीच्या मुळाजवळ सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 3 वेळा या सर्व इच्छा बोलून दाखवायच्या आहेत आणि नंतर तो उसाचा रस हा तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. नंतर तिथंच उभं राहून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. स्वतःभोवती हा जप पूर्ण झाल्यानंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर तुमच्या तुळशी वृंदावनाला 3 प्रदक्षिणा घालण्याची सोय असेल तशी तर तुम्ही तुळशीला घालू शकता. जर तशी सोय नसेल तर स्वतःच्या भोवती 3 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर देवी आईला नमस्कार करायचा आहे. लक्ष्मी माता ही तुळशीमध्ये विराजमान असते, त्यामुळे त्यांना नमस्कार करायचा आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी ललिता देवीची कथा ऐकली असेल किंवा नसेल मला काही माहीत नाही, मात्र तुमच्या माहितीसाठी सांगते की ललिता त्रिपुर सुंदरी ही महादेवांच्या नाभीवरती विराजमान असते आणि तिच्या दोन्ही बाजूला म्हणजे एका बाजूला सरस्वती आणि एका बाजूला माता लक्ष्मी ही तिला वारं घालत असते. आणि ललिता देवी ज्यावेळी आज्ञा देते त्याच वेळी लक्ष्मी माता भक्तांच्या घरी येते त्यांचं दारिद्र्य दूर करण्यासाठी. तर हा अतिशय मोठा हा योग आहे, त्यामुळे हा योग अजिबात चुकवू नका आणि तंतोतंत हा उपाय करा आणि तुम्हाला आलेले अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर देखील करा. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.